नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य या व्हिडिओमध्ये या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. मीन राशीला आपण या व्हिडिओमध्ये मीन या राशीला कव्हर करणार आहे. मीन ही शेवटची आणि अखेरची रास. 19 जानेवारी ते 25 जानेवारी हा आठवडा मीन राशीसाठी कसा असेल? मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. आपण या भागात आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन पुढील आठवड्यात मीन राशीला कसे राहणार ते बघणार आहोत. मीन रास, त्या आधी आपण मीन राशीबाबत थोडी माहिती घेऊया. गुरुच्या अंमलाखालील ही द्विस्वभाव स्त्री रास आहे. ही व्ययस्थानाची मोक्ष आणि संतांच्या प्रेमाची रास आहे. जलस्त्री राशीतील भावना प्रधानता ही यामध्ये असून ही उदार, परोपकारी, सामाजिक आहे. या राशीला स्वार्थत्याग, भूतदया, भक्तीची आवड आहे. या गुरुच्या राशीत उच्च ध्येय आहे, अंतःस्फूर्ती आहे, आत्मज्ञान आहे, पण ही धनुराशीपेक्षा कमकुवत आहे. धनु पुरुष अग्नि तत्वाची, ही स्त्री जलतत्वाची, यामुळे ह्या राशीत चळवळ खळबळ कमी आहे. या राशीत आग्रही वृत्ती नाही. शालीनता, लीनता, निर्मल हास्य, प्रेमळ आशीर्वाद आहे. या राशीत कित्येक वेळा गर्विष्ठपणा, आळशीपणा, संथपणा, हृदयाचा अतिगरीबपणा, सत्वगुणाचा अतिरेक हे दुर्गुण दिसून येतात. जीवनात बऱ्याच वेळा ही रास महत्वाचे निर्णय लवकर घेऊ शकत नाही. परिस्थितीला वळण देण्याची ताकद या राशीत नाही. असेल त्या परिस्थितीत राहणारी रास आहे. दिसायला ही रास सात्विक चेहऱ्याची, गौरवर्णाची, सौंदर्यवान आहे. ही रास कफ प्रकृतीची असून हिचा अंमल घामाने घडणाऱ्या उत्सर्जन क्रियेवर, तळपायावर, डाव्या डोळ्यावर आहे. पायाचे रोग या राशीत चांगले अभ्यासता येतील. पुढील आठवडा मीन राशीला कसा राहणार आहे? तर मीन या राशीला या सप्ताहात अत्याधिक खाण्याची तुमची सवय तुम्हाला चिंतेत टाकू शकते, कारण शक्यता आहे की अधिक पोट भर खाण्याने तुम्हाला फूड पॉयझन, पोटदुखी, गॅस सारख्या समस्या होऊ शकतात. म्हणून आपल्याला या सवयींमध्ये सुधार करणे तुमच्यासाठी उत्तम राहील. शनी महाराज तुमच्या चंद्र राशीच्या 12व्या भावात उपस्थित असतील आणि अशात या राशीतील ज्या जातकांना कोणी नातेवाईकांकडून पैसे उधार घेतले होते त्यांना या सप्ताहात ते उधार कुठल्याही परिस्थितीत परत करायला लागू शकते. यामुळे तुमचे आर्थिक बजेटही डगमगू शकते आणि तुमचा मानसिक तणावही वाढेल. हा सप्ताह कौटुंबिक जीवनात तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या चढ उतारांपासून मुक्ती देण्याचे कार्य करेल.
सोबतच या काळात कुटुंबाच्या मदतीने काही लोकांना रेंटच्या घराऐवजी आपल्या स्वतःचे घर घेण्यात यश मिळण्याचे योग ही बनते. या सप्ताहात तुमच्यात उत्साह कमी दिसेल, यामुळे तुम्ही कुठलेही काम उत्साहाने करणार नाही. याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या सहकर्मींना चिंतित करेल आणि शंका आहे की तुमचा स्वभाव त्यांच्या कार्यक्षमतेच्या गतीला प्रभावित करेल. आपल्या राशीतील ते विद्यार्थी जे कुठल्या स्पर्धा परीक्षेत सम्मिलित आहेत आणि त्यांच्यात यश मिळण्याची इच्छा ठेवतात, तर त्यांना यावेळी आपले साहस आणि आत्मविश्वासाच्या बळावर भरपूर यश मिळू शकेल. परंतु हे निश्चित मानून घ्या की तुम्हाला यासाठी आपल्या गुरुजन आणि विशेष शिक्षकांना आनंदी करून तसेच त्यांच्यासोबत आपले संबंध उत्तम करण्यासाठी विशेष आवश्यकता असेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अवधूत रिसर्च चॅनल नियमित बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.